नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण पाहत आहोत SYBAचा सेमेस्टर थर्डचा वैयक्तिक नातेसंबंधाचे मानसशास्त्र या विषयाचा प्रश्न. प्रश्न आहे, मैत्री व कुटुंबीय नातेसंबंध हे व्यक्तीच्या मानसिक आरोग्य आणि कल्याणासाठी किती महत्त्वाचे आहेत यावर चर्चा करा. त्यातले आपण प्रस्तावना पाहणार आहोत. मानवी जीवन नातेसंबंधांवर आधारलेले आहे. प्रत्येक व्यक्तीला सामाजिक, भावनिक व मानसिक आधाराची आवश्यकता असते. मानवी जीवन हे समाजप्रधान आहे. प्रत्येक व्यक्ती एकटे राहू शकत नाही, कारण त्याच्या भावनिक, सामाजिक आणि मानसिक गरजा काय झालेल्या आहेत? इतरांशी जोडलेल्या आहेत. नातेसंबंध ही या गरजा पूर्ण करणारी एक महत्त्वाची काय आहे? कडी आहे. मित्र झाले, कुटुंब झाले, आपले नातेवाईक किंवा समाजातील इतर लोक यांच्याशी असलेला आपला भावनिक संबंध व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला काय करतो? आकार देतो. विशेषतः मैत्री व कुटुंबीय यांचे नातेसंबंध हे व्यक्तीच्या जीवनातील आधारस्तंभ मानले जातात. मैत्री ही व्यक्तीला विश्वास, आपलेपणाची भावना आणि अडचणीच्या काळात मदत देणारा सहचर्याचा अनुभव देते. दुसरीकडे पाहायला गेलं तर कुटुंबीय नातेसंबंध व्यक्तीला भावनिक सुरक्षितता तसेच संस्कार, परंपरा व सामाजिक मूल्यांचा वारसा देतात. हे नातेसंबंध व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर काय करतात? थेट परिणाम करतात. आलं लक्षामध्ये? सुदृढ नाते असल्यास व्यक्ती आत्मविश्वासपूर्ण, आनंदी आणि स्थिर राहते. तर तणावग्रस्त किंवा तुटक नाते असल्यास चिंता, नैराश्य किंवा अस्थिरता म्हणजे मनाची अस्वस्थता निर्माण होऊ शकते. म्हणूनच मानसिक आरोग्य व एकूणच कल्याण टिकवण्यासाठी मैत्री व कुटुंबीय यांचे नातेसंबंधाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे नाते केवळ भावनिक आधारच देत नाहीत, तर जीवनात काय करतं? स्थैर्य आणि जबाबदारीची जाणीव निर्माण करतं, सामाजिक समतोल घडवतं. आता आपण पाहत आहोत व्याख्या. व्यक्तिगत नातेसंबंधांची दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये परस्पर जिव्हाळा, विश्वास, स्नेह व जबाबदारी यावर आधारलेले सामाजिक व भावनिक संबंध असतो. मैत्री समान आवड निवड, विश्वास, आदानप्रदान व परस्पर आधार यावर आधारलेला निकटचा वैयक्तिक संबंध होय. कुटुंबीय नाते म्हणजेच पती पत्नी, पालक, मुलं, भावंड तसेच पिढीजात नाती ज्यातून प्रेम, सहकार्य व परंपरा निर्माण होते. पहिला मुद्दा पाहत आहोत आपण भावनिक आधार. मैत्री व कुटुंबीय नातेसंबंधाचा तणाव, दुःख किंवा अडचणीच्या काळात व्यक्तीला मानसिक आधार देतात. त्यामुळे व्यक्ती ताणतणावावर काय करतो? मात करू शकतो. यातून काय मिळतं आपल्याला? भावनिक आधार मिळतो.
दुसरा मुद्दा आहे आनंद व समाधान. निकटचं नातं व्यक्तीला भावनिक समाधान देतं. आनंदी नातेसंबंधांमुळे आत्मसंतोष वाढतं व मानसिक आरोग्य काय करतं? चांगलं राहतं. तिसरा आहे सामाजिक ओळख. मैत्री व कुटुंबामुळे व्यक्तीची समाजात ओळख निर्माण होते. आपलेपणाची काय होते? भावना निर्माण होते. मानसिक स्थैर्य राखण्यास मदत होते. चौथा मुद्दा पाहत आहोत आपण जीवनातील टप्प्यांनुसार आधार. आता जीवनातील टप्पे कोणकोणते असतात बरं? आपण लहानपणी, तरुणपणी आणि मोठे झाल्यावर, त्यालाच काय म्हणतात? बालपण, तारुण्य व प्रौढत्व. अशा सर्व टप्प्यात मित्र व कुटुंबाचे योगदान वेगळे असते. हा आधार मानसिक वाढ व परिपक्वता साधतो. मुद्दा पाचवा पाहत आहोत आपण मतभेद व अडचणी. कधी कधी मैत्रीत गैरसमज किंवा कुटुंबात वाद होतात. हे मतभेद सकारात्मकरित्या सोडवले तर मानसिक जी सहनशीलता आहे, मानसिक सहनशक्ती वाढते. सहावा मुद्दा आहे आपला कल्याण व आरोग्याशी नातं. संशोधनानुसार सुदृढ नातेसंबंध असलेल्या व्यक्तीचे शारीरिक व मानसिक आरोग्य अधिक चांगले असते. एकटेपणामुळे काय होते? उदासीनता वाढते. ते जर आपण ग्रुपमध्ये एखाद्या विषयावर चर्चा करत असू तर आपण किती हसून, अधिक हसतो, अधिक बोलतो. सातवा मुद्दा आहे पिढीजात व भावंड नातेसंबंध. आई, वडील, आजी, आजोबा किंवा भावंडांचे संबंध मूल्य, परंपरा व सुरक्षितता देतात. या नात्यांमुळे व्यक्तीला काय मिळतं? स्थिरता प्राप्त होते. आता आपण या प्रश्नाचा सारांश पाहत आहोत. मैत्री व कुटुंबीय नातेसंबंध हे व्यक्तीच्या मानसिक आरोग्याचे स्तंभ आहेत. हे नाते भावनिक आधार, आनंद, सामाजिक ओळख व जीवनातील सुरक्षितता देतात. जरी कधी मतभेद किंवा अडचणी उद्भवल्या तरी ते योग्य रीतीने हाताळल्यास मानसिक ताकद वाढते. म्हणूनच सुदृढ मैत्री व कुटुंबीय नातेसंबंध व्यक्तीच्या काय मानसिक कल्याणासाठी अपरिहार्य ठरतात. लक्षामध्ये? तर तुम्हाला हा प्रश्न आलाच तर म्हणजे व्यक्तिगत नातेसंबंधाचे मानसशास्त्र या विषयामध्ये जर तुम्हाला मैत्री व कुटुंबीय नातेसंबंध हे व्यक्तीच्या मानसिक आरोग्य आणि कल्याणासाठी किती महत्त्वाचे आहेत असं जर प्रश्न आला तर तुम्हाला प्रस्तावना, व्याख्या आणि त्याचे मुद्दे तसंच सारांश असं या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, पेपरमध्ये हा उत्तर लिहायचा आहे. सर्वांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.